Shri Swami Samarth सर्वांना. अकरा मार्च ते एकतीस मार्च आपल्या स्वामी सेवेकरांसाठी दीपावली चालू झाली आहे सेवे सेवेची. तर स्वामी सप्ताह चालू झालेला आहे, swami seva, स्वामी ग्रंथपठण, बऱ्याचशा सेवा चालू झालेल्या आहेत. त्या सेवा प्रत्येकाला माहीत असतं की सारामृतचं पारायण करणे, तारक मंत्राचं पठण करणे, गुरुचरित्राचं पारायण करणे हे माहीत असतं. पण एक बाकीच्या धावपळीच्या युगात जे कोणी जॉब करत असतं त्यांना वेळ फार कमी असतो, त्यांना सेवा करायची असते परंतु वेळ मिळत नाही, त्यांच्यासाठी तर खासच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओत एकच अध्याय म्हणजे आपल्या ग्रंथातील एकच अध्याय वाचायचा आणि त्याची फलश्रुती एक ते त्रेपन्न अध्यायाची सगळी माहिती, त्याची सगळी फलश्रुती मिळून जाणार आहे. तर ह्याचे पारायण किती करायचे, कधी करायचे, कोणत्या वेळेस करायचे, कशा स्वरूपात करायचे ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ कुठेही मध्ये आधी थांबवू नका, संपूर्ण पहा, कारण मध्ये आधी स्क्रिप्ट केला तर तुम्हाला आधीच माहिती मिळून जाते, नेमकी काय आहे फलश्रुती हे कळून जात नाही. तर हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हापर्यंत पोहोचले जातील. तर सगळ्यात आपल्या सेवेकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात उत्कृष्ट फलश्रुती देऊन जाणारा ग्रंथ पावनखिंडीचा म्हणजेच श्री gurucharitra. तुम्हाला व्हिडिओत उलटा दिसत असेल परंतु समजून घ्या, आपला हा gurucharitra ग्रंथ आपल्याला माहीत असतं, आपल्याला कमी वेळेत आपण अठरावा आणि चौदावा अध्याय वाचतो गुरुवारी. तर ह्यातला नेमका कोणता अध्याय आणि कसा वाचायचा याची माहिती तुम्हाला सांगते. कालपासून म्हणजे व्हिडिओ तुम्हाला कधी पडेल माहीत नाही, हा व्हिडिओ मी बारा मार्चला बनवते. तर कालपासून स्वामी सप्ताह चालू झाला आहे. तर हा व्हिडिओ ह्या ग्रंथातील कोणता अध्याय कशा स्वरूपात वाचायचा तो पहा. आपण gurucharitra parayan करतो तर पूर्ण नियमावली नियमावलीचं पालन करायचं नाही, फक्त आपल्याला अध्याय मनापासून वाचायचा आणि कुठल्याही धावपळीचा कुठल्याही मनात शंका नुशंका ठेवता आपण फक्त शांत चित्तेने रोज अध्यायाचं पठण करायचं. तर हे पारायण आपल्याला किती करायचे, सात किंवा अकरा, सात किंवा अकरा. तर तुम्ही एकच वेळ ठरवायची, वेळ बदलायची नाही. तुम्ही जॉबला जात असाल तर तुम्हाला संध्याकाळी वेळ मिळेल, तुम्ही तुमचं जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर तुम्ही वाचू शकता. ह्याला खाण्यापिण्याचं सुद्धा पालन नाही करायचं, ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन नाही करायचं. काय असेल फक्त अंगावर काळं वस्त्र घालायचं नाही, बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही नियत नियमाने करू शकता. तर ह्यातला नववा अध्याय अतिशय लाभदायक आहे. तो अध्याय रोज म्हणजे अकरा वेळा किंवा सात वेळा रोज वाचायचा एकतीस मार्चपर्यंत रोज एक अध्याय वाचायचा. बघा तुम्हाला आज आजपासून किती दिवस गावतात तर वीस दिवस.
किंवा उद्या जर तुमच्याकडे व्हिडिओ पडला असेल तर एकोणीस दिवस, एकोणीस दिवसात तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर ते चार दिव-, पाच दिवस निघून जातात बघा. किंवा तुम्हाला कुठं काम असेल तर त्या दिवशी तेवढं टाळा, म्हणजे ते तुम्हाला चार पाच दिवस सोडून अकरा पारायण तुमचे सहज होतात. फक्त बाहेरचं परान्न वर्ज्य करा, खाऊ नका, कारण त्याला नियम नाही, खाल्लं तरी काय वेळ चालतं, पण एक आ-, आपण आपल्या हेतून पाळावं, आपली पुण्याई दुसऱ्याला देऊ नये, कारण खूप महत्त्वाचं असतं एक gurucharitra, खूप महत्त्वाचं पालन असतं. ह्याला नियमावली आपण पारायणाला बसल्यावर खूप पाळतो, ह्याला पा-, नियमावली नाही पाळायची, पण परान्न फक्त तुम्ही एक वर्ज्य करा, कारण तुम्ही ज्याच्यासाठी तुमच्या फॅमिलीसाठी करणार आहात तर दुसऱ्याला त्याची फलश्रुती देऊ नका. खूप फलश्रुती देणार आहे, म्हणजे एक ते काही अध्याय आहेत बावन्न अध्याय आहेत, तर काही अध्याय आहेत त्रेपन्न अध्याय आहेत, तर सगळं एका नवव्या अध्यायातलं सगळं महत्त्व त्रेपन्न अध्यायाचं मिळणार आहे. पूर्ण फलश्रुती देणारा एकमेव एकच अध्याय म्हणजे नववा अध्याय. तो अध्याय खूप महत्त्वाचा हा अध्याय आहे, तुम्ही पठण करा, प्रकट दिनापर्यंत याची सेवा करा, सलग तुम्ही वाचू शकता. टाइम फक्त तुम्ही एकच ठरवायचं की आज जर तुम्ही आठला वाचलं तर उद्या दहाला वाचून नाही चालणार, उद्या आठलाच वाचा. काहीतरी कुठंतरी बंधन असतं, तेवढं ही करा. तुम्ही जर संध्याकाळी वाचत असला तर काल जर नऊला तर आजलाही नऊला घ्या. दुपारी फक्त बारा ते साडेबारा ही वेळ कुणालाही वाचायला परमिशन नाही. दत्त महाराज आपले भिक्षू भिक्षा मागायला जातात, त्यामुळे आपण ते करू शकत नाही. इतर वेळ तुम्ही कुठला वेळ मिळतोय तो पहा आणि वाचू शकता. अकरा पारायण करणार असला तर एकच टायमिंग ठेवायचं आणि एकाच टायमिंगला वाचायचं, एवढं नियम फक्त लक्षात ठेवा. पाय फार काय अवघड नाही, एक मेजून एक तीस मिनिटाच्या आत वाचन होते. फक्त शांततेने वाचा. त्या ग्रंथाचा एक अध्यायापासून त्रेपन्न अध्यायाचं पूर्ण महत्त्व आहे, म्हणजे जे काही श्रेष्ठत्व मिळणार आहे, फलश्रुती मिळणार आहे त्रेपन्न अध्यायाची, ती त्या अध्यायामध्ये आहे, एक नवव्या अध्यायामध्ये आहे. त्यासाठी तुम्हाला शांतमध्ये मन स्थिर राहून एकाग्रतेने वाचायचं. अर्थ उमगला तर जाणून घ्या, एका वेळी नाही झाला दुसऱ्या वेळेस तिसऱ्या वेळेस असं करा. ओव्याचा प्रत्येक अर्थ खूप आहे, तुम्हाला शिकलेले आहोत आपण, आपल्या लक्षात येतं वाचता वाचता, तर शांततेने ते पठण करा. ते एक पारायण आहे आपले आणि ते पारायणाची फलश्रुती मिळणार आहे त्रेपन्न अध्यायासारखी, तर ते खूप शांततेने मन स्थिर ठेवून शांत ठिकाणी असं वाचायला बसा की स-, swami samarth महाराज, दत्त महाराज, श्रीपाद श्रीपाद प्रपंचराजे, श्रीपाद वल्लभ राजे तुमच्या समोर आहेत असे समजा आणि वाचायला सुरुवात करा. आणि तुमची काही इच्छा असेल तर ती स्वामी महाराजांना सांगून टाका. बघा फलश्रुती देते, फलश्रुती मिळते. तुमच्या घरात लग्न कार्य नाही होत नसेल, खूप संकट, प्रत्येक वेळी मी सांगत असते संसार मार्गी आहोत, कुठले ना कुठले तरी संकट असते, तर क्रमशः मी संकट सांगते बघा. घरात कर्कश होणे, वादविवाद होणे, पैशाचा कुठंतरी कमी पडणे, आर्थिक संकट, कर्जाचा डोंगर किंवा व्यसनाधीनता, किंवा शेत आहे तुम्हाला शेतातून काही बरकत मिळत नाही, शिवाय कायम लॉसला जाते, किंवा नोकरीमध्ये सुद्धा तुमच्या तुम्हाला तुमच्यावर ऋणच होते. प्रत्येक ठिकाणी तुम्ही हात लावाल तिथं मातीच मिळते. जसं हात लावाल तिथं काही म्हण म्हणतात सोने, तसं तुम्ही हात लावाल तिथं माती मिळते. एक काहीतरी कर्माची भोग येत असते. या भोगातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी स्वामी प्रकट दिनात, स्वामी सप्ताह काळात ज्या काही सेवा असतात त्या महाराजांच्यापर्यंत पोचल्या जातात आणि महाराज आपल्या पाठीशी असतात, सदैव असतात. फक्त तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. मी क मी प्रत्येकाला सांगत असते की ज्या ज्या सेवा असतात त्या आपल्याला परमपूज्य स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी आदेशानुसार आपल्याला सिद्धमय करून दिलेल्या सेवा असतात आणि त्या सेवा मीच तुम्हाला सांगत असते. निर्भीडपणे सेवा मार्गातील सेवा आहेत, त्या सेवा <coughs> परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वामी समर्थ महाराजांच्याकडून आशीर्वाद घेऊनच सेवा घेतलेल्या असतात. त्या त्यांच्या लेकरापर्यंत म्हणजे आपण आपल्यापर्यंत पोचल्या गेल्या पाहिजे, तर आपल्याला याची फलश्रुती मिळाली पाहिजे हे गुरुमाऊलींनी सिद्ध केलेलं असतं, एवढं लक्षात ठेवा. त्यासाठी आपण ज्या काही स्वामी सप्ताह काळ सेवा करतो ह्या आपल्याला फलश्रुती देऊनच जाते. तर हा संपूर्ण अध्याय आपल्याला धावपळीच्या युगात तुम्हाला मिळत नाही वाचायला, तर काळजी करू नका. खूप एकाच अध्यायाने या संपूर्ण अध्यायाचं पठणाची फलश्रुती तुम्हाला रोजच्या रोज मिळून जाणार आहे. तर मासिक धर्म येत असेल तरी काय हरकत नाही आहे, भरपूर दिवस आहेत तुमच्याकडे, सात किंवा अकरा पारायण करू शकता, तर तुमचं होऊन जाते. आणि याला काही <coughs> कुठलं मुलं वगैरे जेवाय घालायची नाही, तर महाराजांच्या प्रकट दिनाशी तुम्ही पुरणपोळीचं सुद्धा साधं जेवण जेव घरी करू शकताय. महाराजांना नैवेद्याचं ताट आणि तुम्ही खाऊ शकताय, एवढंच करा. बाकी फलश्रुती तुम्हाला मिळणारच आहे. सांगण्याचा हेतू काय, सेवा ज्या काही करतो ना आपण त्या मनापासून केल्या ना की स्वामी महाराजांच्यापर्यंत पोचल्या जातात. कुठेही लक्ष इकडे तिकडे न देता एकाग्रता ठेवायची आणि शांत चित्तेने आपला गुरु म्हणजे आपलं gurucharitra पारायणातला तो नववा अध्याय पठण करायचा. नववा अध्याय इतका फलश्रुती देणार आहे, ज्याला कुला माहीत नाही त्यांना मी अजून सांगते की आपण एक ते त्रेपन्न अध्याय असतात, ते नवव्या अध्यायात सगळ्या अध्यायाचं महत्त्व आहे, म्हणूनच तेवढा अध्याय वाचा. संपूर्ण महिना संपूर्ण पार सॉरी महिनाच म्हणते सप्त साप्ताहिक पारायणाचं महत्त्व मिळणार आहे. तर मी तुम्हाला तुमची सगळ्या इच्छा महाराज पूर्ण करणार, पण कधी तुम्ही जर मनात कपटी भावना ठेवून जर काय करत असाल तर बिलकुल नाही. तुमच्या मनाची इच्छा इतकी प्रकट पाहिजे, इतकी स्थिर पाहिजे आणि इतकी मनोभावी पाहिजे की ती महाराजांनी ऐकली गेली पाहिजे. कुणाविषयी अनादर करू नका, आदरानंच सगळ्या गोष्टी करा. ती तुमच्यातील बदल केल्याशिवाय काही गोष्टी आपल्यात बदल होत नसतो. <coughs> पारायण नुसतं केलं म्हणून पारायणाचं पठण होत नसतं. आपण कोणाविषयी क्रूरतेची भावना ठेवायची नाही. काही गोष्टी मनातून काढून टाका आणि पारायणाला शांत चित्तेने मनग्रतेने बसा. खूप छान पद्धतीने तुमची इच्छा पूर्ण करू स्वामी महाराजांच्या नेहमी प्रार्थना करते. आजचा आपला महतीचा व्हिडिओ इथं थांबवते आणि चार शब्द फक्त थोडेसे सांगते. आपण ज्या काही सेवा करतो ना त्या पाण्यात कधी घालायच्या नाही. कोणाविषयी जर कोण वाईट बोलत असलं तर तिथंच आपण स्टॉप करायचं. आपण आपण एका साईडला बसायचं, इकडून ऐकायचं इकडून सोडायचं. आपल्या मुखावाटे काही वाईट बोलायचं नाही, ती मनावर पण ठेवायचं नाही. आपल्याला बंधन असा स्वामी महाराजांचा आपण सेवेकरी आहोत. दुसऱ्याविषयी वाईट बोलण्याचा अधिकार आपल्याला दिलेलाच नाही आहे. लोक गावाकडं कुठेही जावा, महिला असू दे पुरुष असू दे, काही ना काहीतरी कुणाचं तरी कर्कट निघतच असतं. जॉब करत असाल, घरी असाल, ते पूर्ण तुमचं थांबलं गेलं पाहिजे. कधी कधी महाराजसुद्धा येऊन परीक्षा बघतात. त्या परीक्षेत तुम्ही असं पा पास होऊ नका, वाईट परीक्षेत पास होऊ नका, तुम्हाला चांगल्या परीक्षेत पास व्हायचं आहे. चांगल्या परीक्षेत मग तुम्ही अशी परीक्षा द्या की महाराजांनी तुम्हाला ह्यातून कोणतीही परीक्षा घेतली तर तुम्ही त्यात पास झालाच पाहिजे. तुमच्या घरात तुम्ही काही जी चटणी भाकरी खाताय ना ती सुखा समाधान खाल्ली गेली पाहिजे. तुमच्या कुटुंबातील दहा बारा पंधरा मेंबर असू दे, आनंदाने हसत मुखाने सुखाची झोप घेतील, बस एवढं असलं ना तरी पुष्कळ असतं. आणि हीच आपली संपत्ती, हीच आपलं धन दौलत असतं. असो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर निश्चितच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून अशा संदर्भातीलच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचले जातील. आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील व्हिडिओ असतात, परंतु पूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादानुसार चंद्रकांत दादा, नितीन दादा यांच्या आदेशानुसार जे काही सिद्धमंगल तोडगे असतात ते आपल्या व्हिडिओमार्फत सांगितले. आपल्या मागं धावपळ असते, बरेच काही प्रश्न असतात, बरेच कमेंट्स येतात, ताई सेवा करायची पण वेळ मिळत नाही, मी जॉबला जाते, मी यातून वेळ कसा काढू, मला खूप मुळं म्हणजे पारायण gurucharitra parayan का बस पारायणाला बसायची खूप इच्छा आहे. डिसेंबर महिन्यातसुद्धा बऱ्याच कमेंट आल्या होत्या की ताई मला खरंच खूप इच्छा आहे, माझे केंद्रात नाही झाले तर मी घरात, परंतु कामाच्या जॉबच्या मुळे सकाळी जरी लवकर उठलं तरी त्या नियमावली पाळता येत नाही. काहींना लहान मुलं असतात त्यामुळे ते नियमावली पाळता येत नाही, काहींना ब्रह्मचार्याचं नियमावली पाळता येत नाही. इच्छा तर खूप आहे परंतु होत नाही. मग हा एकच अध्याय तुम्ही करू शकताय, कुठलीही नियमावली नसताना फक्त परान्न वर्ज्य करा, काळं वस्त्र घालू नका. स्वामी सप्ताह का येईपर्यंत स्वामींना आपल्या काळं आवडत नाही तर तुम्ही असं सांगा, लक्षात ठेवा की एकवीस दिवस आपल्याला काळा अंगावर घालायचंच नाही आहे, सगळे कलर घाला, खाण्यापिण्याचं बंधन नाही, लवकर उठायचं काही नियमावली नाही, मिळेल त्या वेळात बारा ते बारा बारा ते साडेबारा सोडून मिळेल त्या वेळात तुम्ही फक्त एक अध्याय वाचा, तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, संपूर्ण पारायणाची फलश्रुती तुम्हाला मिळून जाणार आहे. कारण प्रकट दिनात खूप सेवा करायची काही गरज नसते, मोजक्या सेवा पण मनापासून करा, स्वामी महाराजांच्यापर्यंत पोचले जातात. तर ताईनो, तुमच्या लक्षात आला असेल तुमची इच्छा आता पूर्ण होण्याचं लवकरच वेळ आलेली आहे. तुमची धावपळ होती, तुमची कुठेतरी मनाची खंत खंत होती की तुम्हाला पारायण करायचं आहे पण ते पारायण तुमच्या हातून होत नव्हतं. तर निश्चितच आता तुम्हाला नववा अध्याय पठण केल्याने संपूर्ण पारायणाची माहिती मिळणार आहे. शिवाय तुम्हाला कुठलीही नियमावली पाहता येत पाळायचं काही कारण नाही आहे. सकाळी लवकर उठून वाचलंच पाहिजे, खाण्याचं बंधन आहे, ब्रह्मचार्याचं बंधन आहे, तुमचे बेबी आहे, बेबी असल्यामुळे तुम्हाला खाण्यापिण्याचं बंधन पाळता येत नाही. सगळ्या गोष्टी काही नाही, फक्त काळं वस्त्र पाळा, परान्न वर्ज्य करा आणि तुम्ही पारायण करा आणि या सेवा करा कराच. स्वामी सेवेकरांच्यासाठी मी मनापासून सांगते की ही सेवा तुम्ही करा, मनापासून करा, तुमची सगळी इच्छा पूर्ण.